नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, मैदान बघितलं?
नाही बघितलं.
कसं आहे मैदान आजचं?
अजून बघायलाच गेलो नाही.
आज अ, कुणा बरं आहे डॉनचं नियोजन?
मामांनी केले.
मामाने केलंय का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नगरवरून लखन आणि शंकर पिन आलेत बघा आजच्या पाऱ्याच्या मैदानावर मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कुणा बरं आहे लखनचं नियोजन?
लखनचं नियोजन ते अमोलदादाच्या बैलावर आहे, वडकीच्या.
वडकीच्या बैला बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे?
नाही, मैदानाकडे आता इथंच उतरलो ज्येष्ठ मैदानाकडे नाही गेलो, जाऊ आता.
अ, कधी निघलेला?
आम्ही काल निघलो. आम्ही इकडेच आहे चार पाच दिवस, चोवीस तारखेपासून मावळला होतो, त्या रोजी एक नंबर केला ना, तिथे थांबलो होतो मी, रात्री आलो इथं नऊ वाजता.
हा. इथं आला नऊ वाजता आला का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
केकरांचा हरण्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. नमस्कार.
नमस्कार.
अ, गाव कुठलं आपलं?
वडकी.
आज कोणता बैल घेऊन आला?
हरणे घेऊन आले.
हरण्या का? आज अ, कुणाबर नियोजन आहे हरण्याचं?
लखन बरे.
लखन बरं आहे का? मोठं नियोजन केलंय है ना?
मोठंच नियोजन.
काय सांग चल लखन बद्दल काय सांगाल मग?
लखन बद्दल आता सध्या टॉपला आहे ना, चांगली गाडी पळेल.
हम्म. कसं झालं नियोजन लखन बद्दल?
नियोजन आमचे आदर्श मामूदादा गायकवाड त्यांनीच नियोजन केले.
त्यांनीच केलं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वाडीकरांचा तेज पिन आलाय बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानावर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मैदान बघितलं का?
हो.
कसं आहे मैदान?
छान आहे.
आज कुणा बरं आहे तेजाचं नियोजन?
पैरा नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार भैया.
कोणता बैल घेऊन आला आज?
रंगा.
रंगा का? आज कोणा बरं आहे रंगाचं नियोजन?
आजची तेवाल्यांबरोबर पायरा.
अ, कसा पैराचं नियोजन कसं लावलं?
पायऱ्या नियोजन शेटने केले आमचं.
शेटने केलंय का? शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, सरदार पिन आलाय बघा माळशिरसचा आज पाऱ्याच्या मैदानात. नमस्कार. अ, आज सरदारचं नियोजन कोणावर?
नियोजन आता इजूमध्ये अजून सांगितलं नाही काय.
हम्म. मैदान बघितलं?
मैदान नाही गेलो, आताच बैल उतरवलाय.
शुभेच्छा तुम्हाला आज. तुम्ही हिंद हिंद केसरी बकासूर पिन आलाय बघा आज पाऱ्याच्या मैदानात. कोणकोणते बैल घेऊन आलाय आज?
सुंदर.
गाव कुठलं तुमचं?
बामणी.
आज कोणा बरं आहे सुंदर?
ब्रह्मा सांगा.
ब्रह्मा संघ आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अ, कोणता बैल घेऊन आलाय आज?
हा माऊली घेऊन आला आमचा छोटा माऊली.
गाव कुठलं?
धामणीचा आहे.
आज कोणा बरं आहे माऊली?
माऊली डायमंड बरं पाहिजे.
डायमंड बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
वाई तालुक्याची आन बान शान रायफल आणि सिकंदर पिन आलेत बघा आज पाऱ्याच्या मैदानात. कोणता बैल घेऊन आला आज?
जोडेचा राजे.
अ, आज कुणा बरं आहे नियोजन?
पुण्यातल्या बायला बरोबर.
पुण्यातलं आहे का?
हो.
अ, मैदान बघितलं?
बघितली.
अ, कसं आहे?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, विठ्ठल नाना आणि रणजित सरांचा सुंदर पिन आलाय बघा आज पाऱ्याच्या मैदानात. मित्रांनो, सर्जा पिन आलाय बघा हिंद केसरी आज पाऱ्याच्या मैदानात. ना वरून राजा अर्जुन पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. अ, खूप लांबून आलाय आज.
हो, लांबून
अ, कधी निघालेला?
नाही, मुक्काम इथेच आहे आमचा ओळखीत
आम्ही काल मुक्काम इथंच आहे वडकीत.
हम्म.
बाप्पू आंबेकर.
अ, मैदान बघितलं का?
नाही.
आज कोणा बरं आहे अर्जुनचं?
गेलेत मालक.
तेजा.
तेजा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अं, आज कोण कोण आला घेऊन आलाय?
सर्जा सुंदर.
आज कोणा बरं आहे सर्जा आणि सुंदर?
सर्जा वाटेगावच्या सर्जा बरं आणि सुंदर शाहीर बरं.
शाहीर बरं आहे का? अं, मैदान बघितलं का?
हो, छान आहे मैदान.
छान आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कोणता बैल घेऊन आलाय?
सुलतान.
सुलतान का? गाव कुठलं?
इंदापूर तालुक्यात जंक्शन गाव.
अं, खूप लांबून आलाय आज.
हा, बघितलं की चांगला आहे, चांगला आहे.
मैदान बघितलं का? कसं आहे मैदान? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुलतान पिन आलाय बघा आज पाऱ्याच्या मैदानात. यांचा जीवा पिन आलाय बघा मित्रांनो आज. सोन्या पिन आलाय बघा आज. दाद नमस्कार.
नमस्ते.
मैदान बघितलं का?
बघितलं की.
आज कुणा बरं आहे सोन्या?
आज बकासूर बरे.
बकासूर बरं आहे का? मोठं नियोजन आहे आज आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नानांचा राजा पिन आलाय बघा मित्रांनो आज. दाद नमस्कार. अं, आज कुणा बरं आहे राजा?
शिरसोडी रायफल.
अं, मोठं नियोजन आहे आज.
हो, आलो की पहा.
मैदान बघितलं का? अं, शुभेच्छा तुम्हाला. निकारांचा सोन्या आणि नखऱ्या पिन आलेत बघा आज मित्रांनो. शिरसवडीची रायफल पिन आलाय बघा आज पाऱ्याच्या मैदानात. ड्रायव्हर नमस्कार.
हो, नमस्कार.
कमबॅक केला मागल्या मैदानाबद्दल आहे ना?
हो, मागल्या मैदानात दोन चार मैदानात कमबॅक झाला जरा.
काय सांगायला ड्रायव्हर? हम्म.
बैल आजारी असल्यामुळं काही दोन तीन मैदान जरा बैल कमी पळाला आमचा बी, म्हणजे पळवलंच नाही, मैदान काढला नाही बैल आम्ही.
हम्म. हा. हम्म.
त्या मागच्या मैदानात होयच्या गावच्या काढला बैल, एक नंबर झाला.
हा. अं, आज नियोजन कोणाबर आहे रायफलचं?
आज अं, नानांच्या राजाबर आहे.
अं, मैदान बघितलं कसं?
मैदान चांगलं पळायला आहे.
काय झालं तो ड्रायव्हर बऱ्याच दिवसानंतर अं, मैदानात आलाय?
बैल अं, छातीच भरला होता जरा, त्यामुळं बैल मैदानात काढला नव्हता.
हम्म.
डॉक्टरांनी सांगितलं ते वीस दिवस विश्रांतीवर ठेव.
हा. शुभेच्छा तुम्हाला आज मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
माणिकराव पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्ते.
मागल्या मैदानात एक नंबर केला आहे ना कडन पळून.
हो, होय.
आज कुणा बरं आहे माणिक?
माणिक आज अ, पाखऱ्या झऱ्याचा पाखऱ्या बरोबर आहे.
झऱ्याच पाखऱ्या बरं आहे का? मैदान बघितलं का?
बघितले.
अं, शुभेच्छा तुम्हालाच. मित्रांनो, माणिकराव पिन आलाय बघा.
आभार आहे, आभार.
खळवेकरांचा पक्षी आणि हरण्या पिन आलेत बघा आज अं, पाऱ्याच्या मैदानात. गावचा मित्रांनो सर्जा पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज सर्जा कुणा बरं आहे?
आज अ, निंबाळकरांच्या सर्जावर.
अं, मोठं नियोजन आहे ना?
मोठं मैदान बघितलं की चांगलं आहे.
मैदान बघितलं का? अं, चांगलं आहे का? शुभेच्छा तुम्हालाच.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा पिन आलाय.